ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला मानाचा मुजरा करत संभाजी आरमारच्या वतीने सदुसष्ट मावळ्यांनी रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांना फडकुले सभागृह येथे रविवारी मानवंदना दिली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, लहू गायकवाड, गजानन जमदाडे आदी जण उपस्थित होते.
संभाजी महाराज के, संभाजी महाराज के, संभाजी महाराज के जय। भवानी शिवाजी महाराज के।
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे आजही संभाजी आरमारच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना आज शेकडो संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी रक्तदानाने मानवंदना दिलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी या हिंदवी स्वराज्यासाठी, इथल्या मातीसाठी, इथल्या रयतेसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. शेवटचा रक्ताचा थेंब देखील या स्वराज्यासाठी त्यांनी अर्पण केला. अशा छत्रपती संभाजी महाराजांना कोटी कोटी नमन करतो. यापुढील काळात संभाजी आरमार छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराने सातत्याने सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून सात काम करत आहे. यापुढील काळातही छत्रपती संभाजी महाराजांचा विचार घराघरात पोचवणे, छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रमाणे सर्व युवकांना, मावळ्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी संभाजी आरमार यापुढील काळात काळात काम करणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मित केलेल्या स्वराज्याची भगव्या पवित्र भगव्या ध्वजाची साठी सातत्याने कायमस्वरूपी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी कुठल्याही पद्धतीची तडजोड केली नाही. आणि एक अकरा मार्च या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा महाराजांना या औरंगजेबने क्रूरपणाने त्यांची हत्या केली, त्यांचे डोळे काढले, त्यांच्या प्रत्येक शरीराचे तुकडेने तुकडे केले, पण ती कुठल्याही धर्मा धर्म बदलला नाही. धर्मासाठी शेवटचा रक्ताचा थेंब देखील त्यांनी अर्पण केला. असे छत्रपती संभाजी महाराजांचे आपण अनुयायी आहेत. यापुढील काळात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सर्वसामान्य लोकांच्या मनात रोजवण्याचं काम संभाजी आरमार सातत्याने करत राहील. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला साडे सव्वा सव्वा तीनशे वर्षे पूर्ण झालेले आहेत, तरी देखील प्रत्येक मावळ्यांच्या मनात, भारतीयांच्या मनात आज देखील छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं प्रेम, त्यांच्याबद्दलची निष्ठा कायम अशीच आहे. यापुढील काळात देखील छत्रपती संभाजी महाराजांना याच पद्धतीने आपण मानवंदना देऊयात, इतकंच या ठिकाणी बोलतो.